पंजाब डख. आज आहे 19 जून 2025 आणि मी माझ्या शेतात आहे. हे आपला 9 जूनचा बघा धूळ पेरणी केलेला कापूस कसा उगवलेला आहे पाहू शकता. आणि या ठिकाणावर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यामध्ये आज म्हणजे सांगायचं झालं तर आज 19, 20 2 दिवस सरी सरी येणार आहे तर म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे खूप काय मोठा पाऊस पडणार नाही, मात्र दुपारनंतर मात्र राज्यात बऱ्याच ठिकाणी मराठवाड्यात, विदर्भात, त्याच्यानंतर खानदेशमध्ये, उत्तर महाराष्ट्रात खूप ठिकाणी पाऊस पडणार आहे. पण सर्वदूर नाही म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त भाग बदलत पडणार आहे, जिथं पडला तिथंच पडेल, काही भागाला सोडून देखील देईल म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे 19, 20 आणखीन 2 दिवस असाच सरी सरी येत राहणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर तुम्हाला सांगू शकतो की पुण्याकडे तर जवळपास 3 दिवस झाला सारखा पाऊस चालू आहे, पण ते पाऊस आपल्याकडे येत नाही. पण त्याच्यानंतर आपल्याकडे फक्त सरी सरी येणार आहे. आणि राज्यातलं जे हे वारं सुटलेलं आहे हे 24 तारखेला बंद होणार आहे. त्याच्यानंतर 25 पासून राज्यामध्ये परत राज्यामध्ये वातावरण सक्रिय होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि हे पाहू शकता, हे माझ्या शेतातला कापूस आहे, म्हणजे धूळ पेरणी केलेली. आणि या ठिकाणी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. आज 19 जून 2025, आज 19, 20 2 दिवस राज्यात म्हणजे मराठवाडा, विदर्भ, त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रात म्हणजे सरी सरी येणार आहे. लय काय सर्वदूर पडणार नाही, जिकडे पडला तिकडेच पडणार आहे. पण राज्यात मात्र आज बऱ्याच ठिकाणी ज्यांना पेरणी केलेली आहे त्यांना जीवदान ठरलेलं आहे, ठरणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात 25च्या नंतर परत एकदा चांगलं वातावरण सक्रिय होईल. पण हे मात्र पावसाचं सत्र असंच चालू राहणार, तुरळक तुरळक ठिकाणी, खूप काही सर्वदूर पाऊस पडणार नाही. मग येऊन सर्व शेतकऱ्यांनी याचं नोंद घ्यावी. नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 18 जून 2025. पंढरपूरहून येत आहे आणि बार्शीच्या भागामध्ये इथं चारे या ठिकाणी, तर हे दिंडी मार्गाने या ठिकाणी पाहू शकता हे पीक, सोयाबीनचं पीक हे पावसावर पेरलेलं आहे, पीक आलेलं आहे. आणि या ठिकाणाहून शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यात जे हे आता जे वारं सुटलेलं आहे हे 24 तारखेपर्यंत चालूच राहणार आहे. 25 तारखेला हे वारं बंद राहणार आहे, होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखीन आज 18, 19, 20 खूप तुरळक ठिकाणी सरी पडणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये 25च्या नंतर परत वातावरणात बदल व्हायला सुरुवात होणार आहे. 25 नंतर काय होईल, विदर्भ, पूर्व विदर्भात, विदर्भ मराठवाड्यात पुन्हा तुरळक ठिकाणी पाऊस वातावरण पोषक होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. महाराष्ट्रामध्ये पाहू शकता ज्यांची पेरणी झाली त्यांचं असं म्हणजे अशी परिस्थिती आहे. आणि आता ज्यांची पेरणी राहिली तुम्ही तुमचं काय करायचं, स्वतःचा निर्णय स्वतः घ्यायचा. पेरणी करायची का नाही करायची तुम्ही तुमचं ठरवायचं. ह्या शेतकऱ्याने पेरणी केलेली आहे तर लवकर पेरलेले, तर पाहू शकता हे धाराशिव जिल्ह्यामध्ये बार्शी तालुका आणि चारे या ठिकाणी ह्या संपूर्ण ह्या सर्वांची सोयाबीन बघा असं वरी एवढं निघून आलेलं आहे, तर पाहू शकता.
राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, ज्यांच्या पेरण्या झाल्या त्यांच्या असा काही उगवल्या. आमच्या देखील आमच्या गावाकड भागातले सगळ्याचे कापसा निघाला, सोयाबीन निघाले. आता ज्यांच्या जिथं पाऊस नाही पडला त्या सर्व शेतकऱ्याला सांगतो, तुम्ही तुमचा पेरणीचा निर्णय स्वतः घ्या, कारण की पाऊस आता जूनच्या शेवटच्या आठवड्यात येणार आहे. जूनच्या शेवटच्या, जुलैच्या पहिल्या आठवड्यात परत पावसाचं वातावरण तयार होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यामध्ये मात्र सध्या 24 तारखेपर्यंत असंच वारं चालू राहणार आहे. 25 जून पासून वारं बंद होईल आणि 25 जूनच्या नंतर वातावरणात बदल होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. धन्यवाद.